नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
माकडाचा विद्यार्थी व शिक्षकावर हमला. नवापूर वन विभागाचा भोंगळ कारभार, अधिकारी गायब, जखमी शिक्षक विद्यार्थी वाऱ्यावर. शाळा परिसरात माकडांचा उच्छाद, संतप्त शिक्षकांचे तहसीलदारांना साकडे. नवापूर शहरातील सार्वजनिक गुजराती आणि मराठी हायस्कूल परिसरात गेल्या 4 महिन्यापासून माकडांनी उच्छाद मांडलाय. बुधवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी माकडांनी केलेल्या हल्ल्यात 3 शिक्षक आणि 5 विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. या गंभीर घटनेनंतर दाद मागण्यासाठी गेलेल्या शिक्षकांना वन विभागाच्या कार्यालयात एकही जबाबदार अधिकारी भेटला नाही. वन विभागाच्या या निष्क्रिय आणि बेजबाबदार भूमिकेमुळे शैक्षणिक वर्तुळात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. एकाच दिवशी 8 जणांना घेतला चावा. बुधवारी माकडांच्या टोळीने हिंसक रूप धारण करत थेट शाळेच्या आवारात प्रवेश केला. यामध्ये शिक्षक CS Patil, Vijay Kadam, Juned Khan यांच्यासह ऋत्विज कोकणी, यहुश्वा गावित, दुर्गेश मराठे, क्रिटिन गावित व दिव्या भोई या विद्यार्थ्यांना माकडांनी चावा घेतला. जखमींवर तातडीने उपचार करण्यात आले असून वारंवार तक्रार करूनही वन विभाग झोपलेले आहे का, असा सवाल आता पालक विचारत आहेत. विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका, परीक्षेवर संकटाचे सावट. शाळेत सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षांची तयारी सुरू असून हे महत्त्वाचे परीक्षा केंद्र आहे. माकडांच्या उपद्रवामुळे विद्यार्थ्यांचे दप्तर, जेवणाचे डबे आणि साहित्याचे मोठे नुकसान होत आहे. माकडे आता थेट माणसांवर चाल करून येत असल्याने परीक्षेच्या काळात एखादी मोठी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल शिक्षकांनी उपस्थित केला. तहसीलदारांना निवेदन, वन विभागाची तात्पुरती मलमपट्टी. वन विभागात कोणीही अधिकारी न भेटल्याने अखेर मुख्याध्यापक मिलिंद वाघ यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांची भेट घेतली. तहसीलदारांना निवेदन देऊन वन विभागाच्या कार्यपद्धतीवर तक्रार करण्यात आली आहे. त्यानंतर खडबडून जागे झालेल्या वन विभागाने शाळेच्या आवारात पिंजरा लावला आहे. मात्र हा केवळ देखावा नसून कायमस्वरूपी बंदोबस्त हवा, अशी मागणी करण्यात आली आहे. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, पण वन विभाग गांभीर्याने घेत नाही. अधिकारी कार्यालयात हजर नसतात. जर माकडांचा कायमस्वरूपी बंदोबस्त झाला नाही तर आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा देण्यात आला आहे. NLN news, Navapur.